नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी अशी रेसिपी आहे. तर रेसिपीचं नाव आहे मसालेदार कढी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वप्रथम मी बनवून घेते कढीसाठीचं वाटण. अर्धा इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, सात आठ हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, चार चमचे बेसन, मोठा बाऊल भरून दही, चार चमचे ओल्या नारळाचा चव व एक ग्लास पाणी घेतला आहे. गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये मी घातलं आहे एक चमचा तेल, सात ते आठ मेथीदाणे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ लसूण पाकळ्या व सात ते आठ कढीपत्त्याची पाने. लसूण आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी येथे घातला आहे पाव चमचा हिंग व पाव चमचा हळद. हळद करपू नये यासाठी गॅस हा स्लोच ठेवावा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे वाटण. हे वाटणसुद्धा करपू नये याच्यासाठी गॅस स्लो असावा. त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कढी तिखट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरच्या वाढवू शकता. जर कढी सपक हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. त्यानंतर मी याच्यात घालणार आहे चवीनुसार मीठ. जर तुमचं दही खूपच आंबट असेल तर मिठाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. मी येथे एक चमचा मीठ घातलं आहे. मीठ फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये घातलं आहे अर्धा ग्लास पाणी. पाण्याला थोडीफार उकळी आल्यानंतर मी याच्यात घालणार आहे बेसन व दही याचं वाटण. बेसन व दही याचं वाटण फोडणीत घाल घातलं तर दही फाट फाटतं, म्हणून फोडणीत पाणी घालून त्यानंतरच आपल्याला बेसन व दह्याचं वाटण घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ कढी बनवण्यासाठी तुम्ही पाणी वाढवू शकता. सतत कढी कढी हलवत राहून आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. कढी नेहमी शिजवत असताना गॅस हा मध्यम किंवा स्लो असावा. गॅस जर फास्ट केला तर कढी उतू जाऊ शकते. कढीला चांगला फेस येईपर्यंत कढी शिजवून घ्यावी, त्यामुळे कढीला छान टेस्ट येते. आता आपण कढी बाउलमध्ये काढून घेतली आहे. आपल्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ अशी कढी करायची आहे. मला थोडी घ पातळ अशी कढी आवडते, यासाठी मी थोडी पातळ कढी बनवली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.